माढा लोकसभा उमेदवार दोन हजार चोवीस इंजिनियर रामचंद्र घुटुकडे. येणाऱ्या विधानसभेला प्राध्यापक आर वाय घुटुकडे सर हे घुटुकडे गटातून विधानसभा लढवणार आहेत. तरी येत्या निवडणुकीत शहाजीबापू पाटील तसेच देशमुख घराण्यातील कोण जरी उमेदवार असेल तर त्यांचं डिपॉझिट जप्त करून शंभर टक्के निवडून येणार आणि मायबाप जनतेनं आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद. सांगोला तालुका हे आमचं मूळचं गाव, ज्यामध्ये आम्ही वाढलो, तिथली परिस्थिती, तिथले लोकांचे प्रश्नांची जाणीव आम्हाला आहे. त्यामुळं इथनं घुटुकडे गटाचा आमदार व्हावा ही सर्व जनतेची इच्छा आहे. म्हणून प्राध्यापक आर वाय घुटुकडे सरांना आम्ही या रिंगणात सोडलेला आहे आणि प्रस्थापितांचं डिपॉझिट जप्त करण्याचं काम हा व्यक्ती करल, आज सांगतो तुम्हाला.
तुमच्या विरोधात अ, विधानसभेला सुद्धा पैशाचा वापर हा केला जाणार आहे अशी चर्चा आहे, याला तुम्ही कसं श्रेय देता?
दहा वर्ष झालं या माय माऊलीची जनतेची कामं आम्ही प्रामाणिकपणे करतोय. पैसे किती जरी वाटले तर जनता पैसे घेईल त्यांचं, पण मतदान रूपी आशीर्वाद हे आमच्या उमेदवारालाच देणार. त्यामुळे निश्चितपणानं जनतेचा कौल हा घुटुकडे गटाला असून घुटुकडे गटाचा आमदार या तालुक्यातून निश्चित जाणार. पैसा त्यांनी किती पण हातरू द्या आणि किती पण वाटू द्या, पैशाला जनता भीक घालणार नाही, कामाला जनता मतदान करेल.